मित्रांनो, मी वारंवार बोलतो, लोक म्हणतात अरे तुला काय हे झालंय का, कॉम्प्लेक्स झालाय का, सुपेरिटी कॉम्प्लेक्स झालाय का, इन्फेरिटी नाही की मी पंच्याहत्तर वर्षाचा आहे. पण मी फार मोठा काळ बघितलेला आहे, त्यामुळे सांगतो तुम्हाला की पंच्याहत्तरपैकी पंधराव्या वर्षापासून मी चित्रपट बघतो. आणि काही काळ तर असा होता, you to believe की मी रोज पिक्चर बघायचो केव्हा तरी दिवसभरामध्ये एक तरी. नाही तर आमच्या वेळेला कॉलेजच्या काळामध्ये मॅटिनी बिटिनी पण असायचे असायचे प्रचंड माझ्या इतके पिक्चर. म्हणजे मध्ये एक वर्ष असं होतं की ज्या वेळेला मी ते फक्त टी व्हीवर पिक्चर बघायचे, नाहीतर हे आणून पिक्चर बघायचे, तर एका वर्षात बाराशे पिक्चर बघितले. <laughs> एका वर्षात म्हणजे काय वेगाने पिक्चर बघितले असतील बघा. आणि असे फास्ट करून नाही, हां गाणी केली होती काय वेळेला फास्ट, पण बहुतेक बघितले होते. म्हणजे माझं रेकॉर्ड आहे, मराठीमध्ये पण आहे. आणि मी कसं माहिती आहे, मी त्या युगापासून हे सगळं बघत आलो आहे ज्या युगामध्ये व्ही शांताराम होते, राजा परांजपे होते. ही नावं पुढल्या पिढीला माहिती आहेत की नाही ते पण मला माहिती नाही. आता मोठी या प्रमाणावर मोठी पुढली पिढीच आहे आपल्याबरोबर, पण सोशल मीडियावर तीच आहे, त्यांना माहिती पण नसतील. पण निदान मी तुम्हाला एक सांगू शकतो की केदार शिंदे हा माझा मित्र जो आहे तो त्या परंपरेतला आहे. त्या त्या प्रकारची गुणवत्ता, बुद्धिमत्ता, प्रतिभा, एक निर्मिती क्षमता, सर्जनशीलता ह्याचं असं त्या लेव्हलचं, त्या पातळीवरचं गुणात्मक असं असलेला असा एक प्रतिभाशाली हा कलाकार आहे. तो लेखक आहे चांगला, तो चांगला दिग्दर्शक आहे, तो चांगला निर्माता आहे, त्याची निर्मिती मूल्य पण चांगली असतात. आणि काहीतरी वेगळं द्यावं लोकांना, लोकांना जे हवं ते द्यावं, पण हवं ते देत असताना नवं ते द्यावं, काहीतरी वेगळे विषय घ्यावा, त्याला एक वेगळी ट्रीटमेंट द्यावी, या प्रकारचा केदार आहे. आणि खरोखरच मला असं वाटतं की गेल्या वीस वर्षातलं युग हे राजा परांजपे युग, व्ही शांताराम युग अशी आपण कल्पना करतो. बरेच आहेत असे, तिकडे विनोदाच्या अंगामानी काही लोक आहेत, तिकडे माने वगैरे होते, त्यांची वेगळी एक परंपरा होती. पण मला असं वाटतं की व्ही शांताराम, राजा परांजपे, राजा परांजपे यांशी त्याचं जास्त साम्य मी सांगेन, कारण या प्रकारचे ज्या प्रकारची ट्रीटमेंट केदार देतो त्या प्रकारचं राजा परांजपेंनी जगाच्या पाठीवरपासून किती किती पिक्चर केले आणि व्हरायटी होती त्याच्यामध्ये. त्यांनी केलेले दिग्दर्शन, त्यांचा अभिनय. अजून केदार अभिनयात फार उतरलेला नाही आहे, पण सांगता येत नाही ज्या पद्धतीने तो बोलतो त्याच्यामध्ये त्याची बॉडी लँग्वेज, त्याचे फेशियल एक्सप्रेशन्स वगैरे सगळ्या याच्यामध्ये कधीही तो करू शकतो. त्याच्या मुलींनीही आता परवा उत्तम काम केलं होतं आणि तिचं ते गाणंही लोकप्रिय झालं होतं. तर बघा तुम्ही की मी येतो मूळ विषयाकडे, पण अगबे अरेच्या आपल्याला सगळ्यांना आवडलेला केदारचा, जत्रा त्याचा, यंदा कर्तव्य आहे त्याचा, गलगले निघाले त्याचा, महाराष्ट्र शाहीर त्याचा, हे सगळे चित्रपट जे आपण डोक्यावर घेतले आणि त्याला प्रचंड प्रतिसाद दिला, सिल्वर जुबिली केले आणि प्रेम केलं, त्या पिक्चरवर केलं, केदारवर केलं, त्या अभिनेत्यांवर, अभिनेत्रींवर, सगळ्यांवर आपण त्यांना असं उचलून घेतलं. सिरियल बघा ना तुम्ही, हा नाटकं बघूया आपण आधी त्याची. मराठीतली गेल्या पंधरा वीस वर्षातली सगळी लोकप्रिय नाटकं जर तुम्ही बघितली तर त्यातली नाईंटी पर्सेंट नाटकं ही जी व्यावसायिकदृष्ट्या यशस्वी झाली आणि कलाकृती म्हणूनही यशस्वी झाली आणि महाराष्ट्राचा प्रतिसाद मिळवून गेली. सही रे सही केदारचं, लोचा झाला रे केदारचं, श्रीमंत दामोदर पंत केदारचं, विजय दीनानाथ चव्हाण केदारचं, ही सगळी लोकप्रिय नाटकं जी आहेत ती त्याचीच आहेत. हा ठीक आहे, भरत जाधवचंही आता ते एक कॉम्बिनेशन असतंच की राज कपूर टच असं आपण हिंदीमध्ये म्हणतो, तर तो टच मंदाकिनीच्या संदर्भात जेव्हा असतो तेव्हा ती मंदाकिनी वेगळी असते, ते नट वेगळे असतात. तसं राज कपूर टच, तसं केदार शिंदे टच एक दिग्दर्शक म्हणून, निर्माता म्हणून ही येतात कन्सेप्ट आपण महाराष्ट्रामध्ये ॲक्सेप्ट केली पाहिजे, झाली आहे ती. आता बघा त्याच्या मालिका बघा, वेगळेपणा केदारचा, हाऊसफुल, हसा चटक फू चटक फू, श्रीयुत गंगाधर टिपरे, हा सगळं जे काय आपण डोक्यावर घेतलं ते प्रत्येक गोष्ट केदारशी निगडीत आहे. अशा केदारचा पुष्कळ त्याचे माहिती आहे माझ्याकडे, पण त्यांनी मराठीमध्ये पहिलं आयटम सॉन्ग आणलं चमचम करता. ते हिरोईन कोण होती ते चमचम करता? सोनाली बेंद्रे होती. तर मित्रांनो, असा केदार शिंदे हा कलर्सचा प्रोग्राम हेड आहे. आणि सूरज हे खरं असं वाक्य वापरणं चुकीचं आहे म्हणाल तुम्ही, पण सूरजवर प्रकाश टाकावा, त्याला घ्यावं आणि त्याच्या ह्याला संधी द्यावी, अशा तऱ्हेचा विचार केदारनी केला आणि सुषमा म्हणून त्यांच्या ज्या हेड आहेत त्यांनी पण केला. याचं आपण किती ॲप्रिसिएशन करावं, महाराष्ट्राने केलंच, त्याला विजेता ठरवलाच. पण एक सांगतो तुम्हाला की तुम्हाला माझं कौतुक वाटलं पाहिजे की केदारनी फायनलमध्ये केला अनाऊन्स की मी चित्रपट काढणार, त्याचा हिरो सूरज चव्हाण असणार, बरोबर आहे. पण मी ज्या वेळेला बिग बॉसमध्ये यावेळेला भेटायला गेलो होतो या सगळ्या मंडळींना, त्यावेळेला मी सूरजला सांगितलं होतं की उद्याचा दादा कोंडके तू आहेस. हे कुणी तुमच्यापैकी सगळ्यांनी बिग बॉसच्या फायनलला आलं ते सगळं केदारने जाहीरच केलं की माझा पुढला चित्रपट सूरजचा हिरो असणार त्याचा. पण मी त्या दिवशी सांगितलं होतं की पुढला दादा कोंडके तू आहेस सूरज, आणि तुझी एक जी शैली आहे, जशी दादाची शैली सुरुवातीला पचायला वेळ लागली, त्याला स्ट्रगल करायला लागला, इच्छा माझी पुढाकारापासून मी त्याचा स्ट्रगल पाहत आलो होतो दादा कोंडकेंचा, तसं याचा स्ट्रगल आहे. पण आता हा दादा कोंडकेच्या नंतरचा दुसरा एक विनोदी नट ठरेल. आणि बरोबर हेरलं केदार शिंदेंनी. आणि केदार शिंदे ना हा पैलू पाडणारा हिरा कच्चा असतो, त्याला पैलू पाडल्याशिवाय तो चमकत नाही आणि हिरा म्हणून तळपत नाही. सूरजला असा जव्हेरी सापडलाय की जो त्याच्या म्हणजे सोन्यातून अलंकार किंवा हिऱ्याला पहिला पाडून पैलू पाडून हे करील असा आहे. त्यामुळे पुढला दादा कोंडके जन्माला आला आहे. दादा कोंडके स्वतःच दिग्दर्शित करायचे, पण कधी केदार शिंदे नावाचा एक परिस त्याचा स्पर्श या सूरजला झालाय. यापुढे सूरजच्या यशाची मालिका सुरू होईल आणि त्याचा एक उद्गाता प्रणेता केदार असेल. केदार, तुझ्या निवडीबद्दल, आवडीबद्दल नेहमीच आम्ही मनापासून तुझी स्तुती करत आलेलो आहोत आणि ती स्तुती नाही, ती वस्तुस्थिती असते. We just love you and your choice हा महाराष्ट्राने उचलून धरलाय. शुभेच्छा.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.